जुन्नर तालुक्यातील सराईत खंडणीखोर गुन्हेगार बंडू उतळे याच्यावर व्यावसायिक शासकीय कर्मचारी तसेच राजकीय व्यक्ती यांच्याकडून खंडाणी मागितल्याप्रकरणी तसेच शासकीय कार्यालयात कामामध्ये अडथळा आणणे व शासकीय मालमत्तेची चोरी करणे तसेच सोशल मीडियावर राजकीय व्यक्तीविषयी बदनामीकारक पोस्ट टाकणे या कलमांतर्गत जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हा गंभीर स्वरूपाचे चार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत त्यानंतर सदरील आरोपी गेल्या वीस दिवसापासून फरार आहे पोलीस पथके त्याचा शोध घेत आहेत सदरील आरोपी बंडू उतळे याने जिल्हा सत्र न्यायालय खेड येथे मांडलेल्या अटकपूर्व जामीन सन्माननीय कोर्टाने फेटाळला आहे सदरील आरोपीला लवकरच अटक करू असे उपविभागीय पोलीस अधिकारी चौधर साहेब यांनी सांगितले सदरील आरोपी सोशल मीडियावर जिल्हा परिषद माजी अध्यक्ष देवराम लांडे यांची बदनामी करत होता बदनामी करायची थांबवायची असेल तर मला दोन लाख रुपये द्या अशी मागणी करत होता परंतु सदर आरोपीची मागणी फेटाळत देवराम लांडे यांनी जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली सोशल मीडियावर बदनामी करून पैशाची मागणी करणे सदरील आरोपी बंडू ओतळे याला भोवल्याचे दिसून येत आहे गेल्या अनेक दिवसापासून तो व्हॉट्सअप व यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देवराम लांडे यांची राजकीय या बदनामी करत होता आदिवासी भागात अनेक लोकांकडून संबंधित गुन्हेगारांनी खंडणी स्वरूपात पैशाची मागणी केल्याची प्राथमिक माहिती कळते आहे तसेच कोर्टामध्ये वकील असल्याचे भासवून सदर आरोपीने लोकांकडून हजारो रुपये घेतले आहेत काही लोक आता तक्रार करण्यासाठी पुढे येत आहेत सदरील आरोपीने कोणाकडूनही खंडणी स्वरूपात पैशाची मागणी केली असल्यास किंवा फसवणूक केली असल्यास नागरिकांनी न घाबरता कोणत्याही दबावाला बळी न पडता पुढे येऊन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्याचे आवाहन करण्यात येत आहे येणाऱ्या काळामध्ये व्हॉट्सअप ग्रुप ऍडमिन व सदस्य यांनी सुद्धा काळजी घेण्याची आवश्यकता आहे कोणताही बदनामीकारक मजकूर व्हॉट्सअप ग्रुपवर टाकल्यास आपणावर पण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होऊ शकतो आदिवासी वादळ न्यूज नेटवर्क उतळे आणि कमल टेंगले या आहेत खंडणी तीनशे त्रेपन्न त्याचप्रमाणे तीनशे सत्याऐंशी अशा शिक्षण खाली गुन्हे दाखल आहेत सध्या तो फरार आहे त्यांनी अटकपूर्व जामीनसाठी खेड कोर्टामध्ये बेल ॲप्लिकेशन केलं होतं त्या सदर बेल ॲप्लिकेशनला आमच्या जुनर पोलिसचे आय ओ आणि सिनियर पी आय यांनी उत्तर दिलेलं आहे त्या उत्तरामध्ये त्याचा बेल रिजेक्ट झालेला आहे सध्या तो फरार आहे त्याचे लोकेशन मिळत नाही परंतु मागच्या वेळेस लोकेशन आम्हाला वाई या ठिकाणी मिळालं होतं तर त्या ठिकाणी आमचे सिनियर पी आय व त्यांची टीम जाऊन आली परंतु तो अद्यापर्यंत पर पर मिळत नाही आहे त्याचे संपूर्ण मोबाईल बंद आहे स्विच ऑफ आहे ज्या तरी पोलीस पोलिसांचा तपास हा योग्य रीतीने चालू आहे त्याला लवकरात लवकर अटक करून योग्य तो तपास करून तो जर दोषी असेल तर त्याच्यावरती चारशे पाठवण्याची तजवीज ठेवलेली आहे जय हिंद गेल्या महिनाभरापासून खरं तर माझ्याबद्दल जे बदमान बदमानी होती होती त्या संदर्भात काही आपल्या होत होता त्या संदर्भात मी आज खुलासा देण्यासाठी या ठिकाणी घेतलेला आहे मी खरं तर गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे वीस ते पंचवीस वर्षापासून मी राजकारणामध्ये आहे आणि आता खरंतर निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुका होऊ घातल्यामुळं कारण माझी बदनामी करण्यासाठी तालुक्यातील कोणीतरी मोठ्या व्यक्ती अशा भुरक्या लोकांना सुपारी देऊन माझी बदनामी करण्याचा शेयंतर खरंतर रसिक असं माझ्या लक्षात आलं त्यामुळं त्या टायमाला मागायचा आणि आजही मी या ठिकाणी घेतली होता ठिकाणी बंधू पांडुरंग उकळे या नावाची व्यक्ती गेल्या अनेक दिवसापासून पश्चिम भागामध्ये आदिवासी भागामध्ये खंडनी ब्लॅकमेन हे सगळ्या गोष्टी करत असताना त्यामध्ये त्यांनी मलासुद्धा त्याच्यामध्ये ओळलं गेलं आणि म्हणून मी आता खरे असताना त्याच्यावरती तीन ते चार गुन्हे दाखले खंडणीचा गुन्हा दाखवले तीनशे ते पण दाखवले मी स्वतःसुद्धा एक बदनामी माझी बदनामी केली म्हणून मी त्याच्यावरती हे माझ्याकडे आता हे हे ते हीच व्यक्ती आहे आणि अशा प्रकारचे हे सगळे पुरावे मी मोबाईलमधून स्क्रीनशॉट काढलेले त्यांना गांध्या तेवढा जिन्नर तालुका मिरची चॅनल म्हणून त्यांनी खास माझी बदनामी करण्यासाठी काढलेला आहे महिन्यापूर्वी आणि त्या चॅनलला तुम्ही आता चेक करा माझी बातमी करून दुसरी बातमीच नाही फक्त ओनली वन देवराम लांडे बदनामी हा चॅनेलचं नाव आहे मिरची चॅनल तर तशा प्रकारचं मी आता कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे मी आपण उठूनचा दावा त्याच्यावरती लावलेला आहे पाच पटीचा तर ह्या माणसाने ह्या माणसामुळं खर तर माझी बदनामी राजकीय होऊन निघालेले आहे आणि माझ्या लोकप्रियतेवरती त्याचा परिणाम झालेला आहे त्यांना मी वेळेवेळी सांगितलं का हे तुम्ही का करताय बाबा कुणासाठी करता येईल मला का बदनाम करताय तुमचं माझं नाही तुमच्यावर बाटत नाही का मला वेळेवेळी असं काय बदनाम करता तर त्यांनी माझ्याकडे डायरेक्ट खंडणीची मागणी केली आणि त्यामुळं मला न मिळाने की सगळं त्याचे मोबाईलचं तिथं स्क्रीनशॉट मारून मला हे कोर्टामध्ये दाखल करावं लागलं नुकसानीचा पाच कोटीचा आब्रु दावा मी खरंतर आता एक दोन तीन दिवसामध्ये तो दाखलही होईल सगळे कागदपत्र मी कोर्टामध्ये दिलेले आहेत अशा प्रकारचं त्याचं मी हे केलेलं आहे त्याच्यामध्ये तो व्यक्ती आहे बंडू पांढर आणि त्याच काही काही लोक म्हणतात किंवा तुम्ही हे त्याच्यावरती होते छोट्या बिट्या काही नाही हे सगळं त्यांनी गाडी बनताना चोरी करताना हे सगळं त्याच्यामध्ये चित्र आहे आणि हे सगळं ते खरंतर अशा प्रकारचं हे आहे आता हे बघायचं आपण बघू शकता इथं हे शाळेवर लोक चढले शाळेवर शकतो व ते पत्रे बोलून काढतात लोखंड काढतात सगळं त्याचं हे हे आता प्रकरण म्हणजे ते त्याच्यावरती चोरीला पण गुन्हा आहे त्याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये आम्ही त्याचे पोलिटेक्शनला दिलेले अर्ज हे साहेब असं त्याच्यानंतर अर्ज दिलेले आहेत त्याच्या अशा प्रकारच्या सगळ्या आता काही लोकांनी जे की डायरेक्ट याच्यापर्यंत ग्रामपंचायतचे ठराव आहेत आपल्या अंजना ग्रामपंचायत ठराव आहेत त्याच्यामध्ये बघा ते त्यांनी काही लोकांनी नोटरी केलेली आहे ती नोटरी नोटरी शक्यतो कोणी करत नाही वकिलाची नोटरी म्हणजे ती कायदेशीर नोटरी आहे खरंतर ते बघा हे ही नोटरी केलेली आहे ते हे त्या कमिटीचे सात लोक आहेत म्हणजे जी शालेय शिक्षण समिती असते आश्रमशाळा हायस्कूल अंधरवळे त्या अकरा लोकांनी ही कमिटी केलेली आणि त्या कमिटीने हा ठराव प्रकल्प घोडे गावला दिलेला आहे काय म्हटलं त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की बाबा हे अशा प्रकारचं चौकशी होऊन यांच्यावरती कारवाई होवाची अशी मागणी केली होती आणि याच्यामध्ये ही हे हे जवळजवळ असे चार पाच घडगुडी तिथं आहेत आणि म्हणून माझे त्यांना वेळोवेळी होतं आता पोलीस डिपार्टमेंटचं तपास चालू आहे मी आता खरं तर चौधर चौधर साहेबांनी तर त्या पद्धतीची व्हिडीओ लावलेली आहे आता ते वाईपर्यंत त्याचा शोध केला आरोपी सापडत नाही आणि मला तो पोलिसांचा भाग आहे आरोपी सापडणं गुन्हेगार असेल तर गुन्हा दाखल करणं किंवा कायदेशीर कारवाई करणं हा पोलिसचा भाग आहे परंतु आता सुद्धा मला याचं वाईट वाटत तो माणूस एवढा धारसाने थेटर ठेवतोय मुळे झाले आज लाजिरवाणी गोष्ट वाटते मग प्रमाण त्याला म्हणजे लज्जा काय आहे का जो माणूस फरारी आहे तो माणूस मोबाईलला थेटर ठेवतो म्हणजे साधी गोष्ट निर्लज्जावाणी आपण हे बघा हा एक आहे हा एक आहे जसं काय पिक्चरचे नट कसे फोटो काढतात असे फोटो काढले अडसर बानवाने आणि मी त्याला फार असा तो ए, मोठा हे आगा काही नाही हा भरटे दोरे चांगले कपडे घालणे विन करणे गोगल लावणे लोकांना चुत्या बनवणे आणि खोटी दहशत निर्माण करणे अशा प्रकारचा हा सरायस गुन्हेगार परंतु योगायोगाने सर्व लोक पुढे आलेले आहेत की सिन्नर तालुक्यातील तमाम सर्व बांधवांना असं आवाहन करीत की आपण सर्वांनी कुणाचे खंडणी मागितले कुणाकडं त्यांनी असं वेगळ्या केलं त्यांनी सर्वांनी येऊन पोलीस स्टेशनमध्ये दाखल करावं कारण तो आता पराजय आहे चार गुन्हे गंभीर त्याच्यावरती दाखल आहेत त्यांनी खेडच्या पोर्टामध्ये जामीन ठेवला होता तो जामीनही परवा त्याचा फेटाळला हे जरा आठवडून जामीन झाला नाही कारण त्याचं कारणही तर सुद्धा आहे की हा माणूस ज्या टायमाला पोलीस त्याला शोधतात हा ट्रेटर ठेवतो हा मोबाईलवरून व्हॉट्सअप मोबाईलवरून हे करतो आणि मला तर एक त्याचा संशय आहे की याच्या माझं जुन्नर तालुक्यातली कोणतरी एखादी मोठी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा आपण शोध करतोय का एखाद्या कदाचित भाषा घरच्या कोणाला सहकार्य करणं किंवा एखाद्याला कारण नसताना तर असतो आता आमच्या काही आजूबाजूला महिला आहे कोणाला पिडगिरणी असतील कोणाला किलोनीट असेल तो अधिकार मंजूर करण्याचा शिव बीडी असतो माझा काही तो पार्ट नाही आहे परंतु कारण तुझी माहिती मागत नाही मला दोनशे दे तुझी माहिती मागत नाही मला पाचशे दे हे असे भुरटेपणा करून त्यातील खरं तर गेल्या वर्षभरापासून आलेली पश्चिम भागामधली खंडणी वस्तूची पोटभरी ती आता सध्या बंद झालेली आहे आणि तशा प्रकारचे पोलीस त्याचा शोध करतात अनेक पथकं मी एस पी साहेबांनाही भेटलो पी साहेबांनी त्यांना अनेक पथकं लावलेली आहेत मी तशा प्रकारचं निवेदनही दिलेलं आहे आणि म्हणजे घाबरवण्यासारखं उद्धाट थेटर ठेवणं किंवा आमच्या कुटुंबातून किंवा माझी नातवंड असतील कुंभा असेल किंवा माझी निषेध असेल घरातल्या माणसांना किंवा नातेवाईकांना माझ्या घाबरवण्यासाठी एड्यावाकड्या टेटर ठेवून अशा प्रकारचं मी तर आता पोलिसांना आता अशी मागणी करणार आहे की यांना ज्यांचे ज्यांचे कॉन्टॅक्ट आहेत या माणसाची त्यांचे मोबाईल चेक करा त्या व्हॉट्सअप चेक करा हा माणूस कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे याला कुणाचा आधार आहे याला कोण सांगते माझी बदनामी करायला याला कोणी दिली आहे सुपारी आणि त्याच्या पद्धतीनं तो आता पळतोय पंधरा दिवस म्हणजे एखाद्या चांगल्या माणसाची बदनामी केली तर कायदा हा कोणाचा वापर नाही मग त्याला कळालं आता पंधरा दिवस अजून त्याला कळलं महिनाभर की चांगल्या माणसाची बदनामी केल्यानंतर पाळावं लागलं ला, जामीन नाकारला आणि आता मी एवढ्याच थांबणार नाही मी अभरुण तुम्ही दावा त्याच्यावर केलेला आहे कोर्टा असेल हायकोर्टापर्यंत जाणार माझी केलेली बदनामी ही भरून काढील आणि इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये अशी माझी कृती बदनामी करणार नाही यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतली आहे मीडियाच्या माध्यमातून कोणी जरी असेल काय असेल ते मला समोर विचारा परंतु एखाद्या माणसाचे ता कारण नसताना पुराल्याशिवाय बदनामी करणे हे कायदे भिन्न आहे म्हणून जी माझी पाठाणी गेली वर्षभरामध्ये आज आपण विचार करतो ना एवढी एवढी एवढे मोठे आज कितीतरी असे त्याच्यामध्ये देता आणि इतके गाणे कधी सुद्धा नाही वाटत याच वाटते दाखवायला इतकं घाण जाण व्यंगचित्र काढणे आणि मीडियाच्या एच्या माझ्या मित्रांना असं पत्रकार गेले ठीक आहे मी काय असेल ते कोर्टामध्ये आता दाद मागितलेली आहे आणि त्या कोर्टामध्ये पण मी इथं कोणाचंही ऐकणार नाही मी आता कोर्टात गेलोय मा मी त्याला पाच वस्तू दिले किती पाच वस्तू आणि आता वैयक्तिक लाभ आदिवासी जो माणूस आहे काय जातले दाखला आहे का मी आदिवासी आहे त्यांना ते लाभ घेण्याचा अधिकार आहे त्या लाभाची मला काहीच जवळ नाही आता त्याला कोर्टाने नोटीस दिलेली आहे त्याला वकिलाने नोटीस दिली आहे काशी बंधनी करता येत नाही जवराम नाण्याने जर लाभ घेतला असेल तर तो बाग आणि आता मी पदावर नाही मला पदावर जाऊन अडीच वर्षी आहे आता परीक्षा सगळी काय लाभ घेतला कोणी किती दिला ते बी साहेब असतील तहसीलदार असतील कलेक्टर साहेब असतील ते अधिकारी आहे मला कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही पण त्याची रिक्षित चौकशी होऊन मला रिक्षेत कोर्टामध्ये न्याय मिळवून याचं शासन आणि माझी झालेली आब्रू नुकसानीचा जो खर्च आहे तो मी त्याच्याकडून कोर्टामध्ये वसूल केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची माझी तुम्हाला सर्व मीडियांना विनंती आहे की असा अन्याय तुम्ही तुमच्या काळात होऊ नको जसं माझ्यावर कारंगपण अन्याय झालाय मी रात्र दिवस समाजामध्ये काम करतोय हे समाजापर्यंत पोचावं हे आदिवासी वादळ सकाळी सातला उठल्यानंतर सकाळी अकराव्यामध्ये क्रिया दिवसभर पुढं गावपेटी आणि प्रसंगाला तुम्ही सर्व मीडियाला माहितीच आहे तिथं मला फोन येईल पुन्हा अन्य होईल त्या अन्यायाला वाचा फोडणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि अशा खंडणीखोर भुडक्या चोराने इथून पुढं असं काही वेगळं वापरं करू नव्हतो आणि कोणी कोणावर करू मी तर जाहीरपणे सांगतो का अशी इथून पुढं बदनामी करणाऱ्याला कायदा मात करत नाही धन्यवाद